नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्युनियर कॉलेज स्ट्रक्चर म्हणजेच Stream Code याचा अर्थ नीट समजून घ्यायचा आहे, कारण दहा जुलैपासून दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला option form option C A P option part दोन हा तुम्हाला भरायचा आहे. तत्पूर्वी आपण पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याकडे असायला पाहिजे. तर यामध्ये कोणकोणत्या गोष्टींची आपणाला आवश्यकता असणारी आहे, तर Stream Code तो आहे तो आपल्याला मिळाला पाहिजे, त्या कॉलेजचं नाव मिळालं पाहिजे, त्या कॉलेजमध्ये एकूण इंटेक किती असणार आहे आणि त्याचं माध्यम कोणतं असणार आहे, या सगळ्या गोष्टी असणाऱ्या आहेत. आणि त्याचबरोबर त्या कॉलेजमध्ये तुम्हाला अपेक्षित असणारे विषय शिकवले जात आहेत का, हे थेट त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही विचारणा करणं, तुम्हाला हे विषय पाहिजे ते आहेत का, तर प्रवेश घेण्यापूर्वी किंवा प्राधान्यक्रम देण्यापूर्वी ह्या गोष्टी जर घेतल्या तर पुन्हा फारशी अडचण येणार नाही. तर इथं आपण वॅकन्सी लिस्टला क्लिक केलेला आहे, रिजन आलेला आहे, रिजन टाकूया कोल्हापूर, सॉरी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट सातारा. आता Stream Code आपल्याला माहीत नाही, कॉलेजेस सिलेक्ट करायचे आणि Stream Code तो लिहून काढायचा आहे. डायरेक्ट सर्च करूया, हे कॉलेजेस आले पहा. आता इथं आपण असं गृहीत धरूया की हे पहिलं कॉलेज आहे Narayandas B Chhabra military school. हे कॉलेजचं नाव वाचायचं, तुम्हाला पसंत आहे ते यादी बघायचं, पण एक उदाहरण आपण घेऊया. अर्थ कसा समजून घ्यायचा आहे, कॉलेजचं नाव आहे, तुम्हाला पसंत पडलं समजा, तर त्याचा Stream Code कागदावर लिहून घ्या. हा Stream Code काय सांगतं, के झिरो कोल्हापूर डिव्हिजन आहे, ज्युनियर कॉलेज कोड आहे हा, एस म्हणजे सायन्स स्ट्रीम आहे, एन म्हणजे नॉन ग्रँट म्हणजे अनएडेड आहे, ई म्हणजे इंग्रजी माध्यम असणारं आहे. आता स्ट्रीम सायन्स आहे, अनएडेड आहे आणि मीडियम इंग्लिश आहे आणि टोटल इंटेक जो असणार आहे तो एकशे वीस, एकशे वीसची एक तुकडी तिथं असणारी आहे, आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे इथं माध्यम हे शाळेचं माध्यम असणार आहे, लक्षात घ्या. इथं दुसरं आपण जर पाहिलं लोहिया विद्यालय ज्युनियर कॉलेज सायगाव पाहिलं तर हा Stream Code लिहून घ्यायचा, तुम्हाला जो पसंत पडला असेल. तिथं ए जी एम म्हटले म्हणजे आर्ट्स ग्रँटेबल आणि मराठी माध्यम आणि ऐंशीची एक तुकडी ऐंशी विद्यार्थ्यांची असणारी आहे. म्हणजे इथं आपण शोधत गेलो, हे कॉलेज आहे late Marutirao Pawar college of science Saigaon, हा कोड लिहून घ्या. तिथं एस एफ एम आहे, सायन्स आहे, परंतु एफ याचा अर्थ सेल्फ फायनान्स असेल, एम याचा अर्थ माध्यम मराठी असणार आहे. म्हणजे इथं सायन्स फॅकल्टी आहे परंतु माध्यम मराठी आहे.
आणि इथं सायन्स फॅकल्टी आहे परंतु माध्यम इंग्लिश आहे, त्यामुळं सायन्स फॅकल्टीला इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम. विज्ञान शाखा ह्या मराठी माध्यमांच्या किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवले जातात, त्यामुळे त्यांचं माध्यम हे मराठी इंग्रजी असू शकतं, कारण इथं शाळेचं माध्यम हे असणार आहे, त्यामुळं फारसा गैरसमज होणार नाही तुमचा. पण शंका येत असेल तर थेट त्या कॉलेजमध्ये जाऊन आपण ती चर्चा करू शकता. इथं ऐंशीचा इंटेक असणारा आहे, म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला तो शोध घ्यायचा आहे. प्रत्येकाचं जे तुम्हाला वाटतंय ते शोधत जायचं. हे पहा, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज हा कोड आहे, पण तिथं एस एफ एम आहे, म्हणजे याचा सायन्स फॅकल्टी सेल्फ फायनान्स आहे आणि मराठी माध्यम आहे. चारशे ऐंशी विद्यार्थी संख्या असणारी आहे, म्हणजे सेल्फ फायनान्सला एकशे वीस प्रमाणे विचार केला तर चारशे ऐंशी विद्यार्थी इथं आहेत, म्हणजे किती तुकडे आहे तुमच्या लक्षामध्ये ते येईल. कॉलेजचं नाव तेच आहे, परंतु या स्ट्रीममध्ये एस एन एम म्हटलंय, म्हणजे सायन्स आहे, अनएडेड म्हणजे नॉन ग्रँट आहे, एन म्हणजे नॉन ग्रँटेड आणि मराठी माध्यम असणार आहे. सहाशे विद्यार्थी हे अनएडेडला इथं भरले जाणारे आहेत. फॅकल्टी सायन्स आहे. कॉलेजचं नाव तेच आहे. कोडमध्ये बघा एस जी एम केले, सायन्स ग्रँटेबल म्हणजे ॲडेड आणि मराठी माध्यम, इथं चारशे ऐंशी विद्यार्थी असणारे आहेत. म्हणजे ग्रँटेबलसाठी चारशे ऐंशी, अनएडेडला सहाशे विद्यार्थी आणि सेल्फ फायनान्सला चारशे ऐंशी विद्यार्थी आहेत. म्हणजे या कॉलेजमध्ये एकूण एवढी विद्यार्थी संख्या भरणारी आहेत, पण ग्रँटेबलला एवढी, नॉन ग्रँटला एवढी आणि सेल्फ फायनान्सला एवढी आहे. मग त्यात तुम्ही कोणतं निवडायचं आहे तो कोड तुम्ही जर भरला, हा कोड तुम्ही निवडला तर तुमचा विचार इकडं केला जाईल, त्या मेरिटमध्ये तुम्ही बसताय की नाही. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही तो कोड तुमचा ज्युनियर कॉलेज स्ट्रक्चर म्हणजे Stream Code तुम्ही निवडायचा आहे. आणि मग दहा प्रेफरन्सेस जर दिले तर त्यामध्ये खात्रीपूर्वक तुम्हाला ते प्रेफरन्सेस भरावे लागणारे आहेत. आणि ही प्रोसेस साधारणतः दहा जुलैपासून सुरू होणारी आहे. नऊ तारखेला रिक्त जागांची यादी जाहीर होणारी आहे आणि तुमचा अभ्यास त्यापूर्वी डिटेलमध्ये झाला पाहिजे. म्हणजे मी सांगितलंय की तिथं माध्यम कोणताही जाऊन चौकशी करा, आपल्या विद्यार्थ्याला जे विषय शिकायचे आहेत घेऊन ते विषय तिथं त्या तो तसा गट तयार करून ते देतायत का ग्रुप तसा, की जो गट तुम्हाला पुढं बारावीला बोर्डाला पण तो तसाच तुम्ही ठेवू शकता. तर त्या दृष्टीने किंवा फी स्ट्रक्चर देखील तिथं काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची अगोदर जाऊन कल्पना म्हणजे तुम्ही माहिती घ्या. म्हणजे सेल्फ फायनान्सची काय अवस्था आहे, अनएडेडची काय, ॲडेडची काय असणारी आहे किंवा पार्शल ॲडेडची काय असणारी आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण जर वेळेत घेतली तर पुढं आपणाला त्रास होणार नाही. तर त्या दृष्टिकोनातून हा छोटेखानी व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा एकदा अपलोड केलेला आहे, कारण बऱ्याच कमेंट्स आहेत की सर याबाबत आपण एखादा छोटा व्हिडिओ काढावा, त्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.